नमस्कार, आपण पाहत आहात VIDHARBH NEWS. चिखली शहरात आज दिव्यांग बांधवांचा आवाज बुलंद झाला आहे. प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसाठी विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले.
हे विषय शहरातल्या.
चिखलीमध्ये आज दिनांक सोळा ऑक्टोबर गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता चिखली येथील नगर परिषद कार्यालय, तहसील कार्यालय आणि पंचायत समिती कार्यालयावर हा विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. चिखली तालुक्यातील विविध गावांमधून मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव, सामाजिक कार्यकर्ते आणि महिला आघाडीचे सदस्य या आंदोलनात सहभागी झाले. या मोर्चात दिव्यांग बांधवांनी शासनाकडे सात प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. त्यात एक, दिव्यांग लाभार्थ्यांना पाच टक्के निधी तात्काळ वितरित करावा. दुसऱ्या, दिव्यांग, विधवा, निराधार, गरीब, बेरोजगार व एकल महिलांना घरपोच मदत मिळावी. तीन, मोफत वैद्यकीय सुविधा आणि प्रवास सवलतींचा लाभ विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक सामग्री तात्काळ मिळावी. पाच, दिव्यांग नोंदणी प्रक्रिया सुलभ करावी. साठ, शासनाच्या सर्व योजनांचा लाभ पात्रांना वेळेवर मिळावा. सात आणि दिव्यांगांसाठी रोजगार निर्मितीबाबत ठोस पावले उचलावीत. या आंदोलनात श्रीरंग सुरुशे, जयश्री सुनील साळवे आणि संभाजी शिवाजी होगे यांच्यासह प्रहार संघटनेचे विविध पदाधिकारी, भारत संघटना सहकारी संस्था व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. चिखलीत दिव्यांग बांधवांच्या न्याय्य हक्कांसाठी हा विराट मोर्चा एकजूट.
प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना तालुका चिखली यांच्या वतीने चिखली नगर परिषद कार्यालयावर दिव्यांगाचा मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. दिव्यांगाच्या मागण्या आहेत. नंबर एक, दिव्यांगाचा पाच टक्के निधी हा वितरित करण्यात यावा. त्याचबरोबर चिखली शहरामधील दिव्यांगांना व्यवसायासाठी गाळे वाटप करण्यात यावेत. त्याचबरोबर दिव्यांगाची तात्काळ नोंदणी करण्यात यावी. अनेक दिव्यांग आहेत, दिव्यांगाची एक अडचण नाहीये, दिव्यांगाच्या अनेक समस्या आहेत. मग त्यामध्ये दिव्यांगाला अंत्योदय राशन कार्ड असते, व्यवसायासाठी जागा असते, दिव्यांगाचा पाच टक्के निधी असतो. परंतु शासनाचं परिपत्रक असताना सुद्धा, जी आर असताना सुद्धा काही अधिकारी याचा हलगर्जीपणा करतात आणि त्या दिव्यांगाला लाभ मिळत नाही, तो दिव्यांगावर अन्याय होतो आणि त्याच्या विरोधात बंड करण्यासाठी आज प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना चिखली नगर परिषदला आलेली आहे. सर्व या ठिकाणी पदाधिकारी आहेत, सर्व दिव्यांग बांधव आहेत, आमचे दिव्यांग पदाधिकारी महिला आघाडी आहे. मी मुख्याधिकारी साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी तात्काळ या नगर परिषदला किती दिव्यांगाचा फंड आहे तो आम्हाला सांगावा, किती वाटप केलेला आहे, किती दिव्यांगांना व्यवसायासाठी गाडी दिलेल्या आहेत, या आमच्या मागण्या आहेत. प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना चिखली, मी रवींद्र अंबोरे, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना, जालना जिल्हाध्यक्ष.
हे आंदोलन अ, संपूर्ण राज्यभर राहणार का कसं राहणार?
होय, हे आंदोलन प्रहारच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर होतंय आणि आज लोकनायक वंदनीय बच्चू भाऊ कडू संपूर्ण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. संपूर्ण जिल्हे त्यांनी पिंजून काढलेले आहेत आणि हे आम्हाला जर न्याय भेटला नाही तर येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला आम्ही नागपूर मुक्कामी आहोत आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या घराला आम्ही घेराव घालणार आहोत.
आगामी निवडणुकीच्या तोंडावर हे आंदोलन छेडण्यात येते, याबद्दल काय सांगणार तुम्ही?
निवडणुकीशी आमचा काही संबंध नाहीये, परंतु मतदानाचा हक्क आणि अधिकार तो आमचा आहे. परंतु काही लोकप्रतिनिधी आमचं मतदान घेतात, परंतु आमचा हक्काचा फंड हे वाटप करत नाहीत, आम्हाला घरकुलासाठी भांडत नाहीत, आम्हाला व्यवसायासाठी जागेसाठी बोलत नाहीत. विशेषतः नगर परिषदेचा जो फंड जमा होतो त्यावर कोणी बोलत नाही. त्याचबरोबर आमदार साहेबांनी त्यांच्या फंडातून तीस लाख रुपये खर्च केले पाहिजेत या दिव्यांगाच्या कल्याणासाठी, ते पण होत नाही. म्हणून आता ही प्रहार आक्रमक झालेली आहे.
एकजुटीचं प्रतीक ठरलं आहे. आता शासनाने या मागण्यांकडे सकारात्मक प्रतिसाद देऊन दिव्यांग बांधवांना दिलासा द्यावा, अशी अपेक्षा सहभागींकडून व्यक्त करण्यात आली. रमीज राजासोबत अस्लम हिरीवाले, VIDHARBH NEWS, चिखली.